नमस्कार मित्रांनो, चार मार्च हा दिवस भारतीय चित्रपटसृष्टीसाठी खूपच वाईट ठरलाय. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या निधनाची बातमी सकाळी कळताच सर्वत्र शोककळा पसरली. आता आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते रविकुमार मेनन यांचं वयाच्या सत्तरव्या वर्षी निधन झालेलं आहे. फुफ्फुसाच्या कर्करोगाशी दीर्घकाळ झुंज देत असलेले अभिनेते रविकुमार मेनन यांचं आज म्हणजे शुक्रवारी सकाळी पहाटे निधन झालं. अभिनेते रविकुमार यांच्या मुलाने या बातमीला दुजोरा दिलेला आहे. तिरुअनंतपुरम येथे जन्मलेले रविकुमार यांनी तामिळ आणि मल्याळम चित्रपट उद्योगाव्यतिरिक्त आयुष्याच्या अखेरीस अनेक टीव्ही कार्यक्रमांमध्ये काम केले. त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये के चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं. बालचंदर दिग्दर्श दिग्दर्शित अवर्गल या चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं. या चित्रपटात रजनीकांत, कमल हासन आणि सुजाता यासारखे मोठे कलाकार देखील होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे रविकुमार मेनन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.